मैत्रिणी वाट बघून झोपलेल्या दिसतात. ओके प्रियांका, तू आहेस का जागी? मला वाटलं मला इतका उशीर झाला आहे. बापरे, मला झोप येते गरगरीत. रुचिता, तू पण जागी आहेस? कमालच आहे बाबा, तुम्ही धन्य आहात. किती वाजता मी लाईव्ह आले तरी तुम्ही जागे असता, म्हणजे कमाल आहे तुमची. आई गो, माझं पोट इतकं भरलं आहे, प्रचंड भरलं आहे, झोप येते. किरण ठाकूर म्हणजे काय? मिसेस किरण ठाकूर. आता मी थोड्या दिवसांनी माझ्या लक्षात राहील. पण तुझं नाव काय आहे ते सांग मला. रुचिता म्हणते मी 12ला झोपते ना, मी तर 2-2ला झोपते कधी कधी. मग सकाळी खूप उशिरा उठते किंवा मग अगदी 7:45ला उठते. म्हणजे माझा योगा क्लास असतो, मग पटकन तयार होते आणि 8 ते 9 योगा करून टाकते, असं करते. आई गो, मला इतकी झोप येते आज, इतकी दमली आहे मी, भयानक दमली आहे. शोभा पाटील हॅलो. सगळ्या बायका जाग्या आहेत आपल्या रात्रीच्या. <laughs> मधुरा खिरे तर उशिरा येते, म्हणजे ती जागी असते रात्री खूप उशिरा. एकदा मला सेशन संपायच्या वेळेला म्हणते, आता अगो आत्ताच आले मी. म्हणजे इतक्या उशिरा आपल्या मैत्रिणी जाग्या असतात ना, हे बघून मला गंमत वाटते. माझा आज दिवस भयंकर हेक्टिक गेला. मेक you नाव किरण आहे. ओके, किरणच आहे का तुझं नाव? बरं, ओके, किरणच नाव आहे आणि ते फेमिनी म्हणजे फिमेलचं आहे असं तुझं म्हणणं आहे का? Okay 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 okay. कारण किरण कधी कधी पुरुषाचं पण असतं. आई गं. भयानक. आज आम्ही जरा काय काय सॅनिटरी वेअर बघायला गेलो, मग तिकडून माझ्या जे घर आहे तिकडे गेलो, मग तिकडे खूप काय काय डिस्कस केलं डिझाईनबद्दल. बापरे बापरे बापरे. मग घरी आलो तर आमचा इन्व्हेस्टमेंट एजंट आला होता, म्हणजे कन्सल्टंट not agent. मग त्याच्याबरोबर 2-3 तास गेले. आई गं, इतकं धमाल झालं आहे. मग त्याच्यानंतर माझ्या बहिणीचा फोन आला की जे जे तू मला मिलीमीटरमध्ये दिलं ते इंचात कन्व्हर्ट करून दे. मग मला ChatGPTबरोबर अर्धा तास बसावं लागलं की हाईट, विड्थ आणि डेप्थ मिलीमीटरमध्ये आहे, ती तू मला इंचात कन्व्हर्ट करून दे. तर हे सगळं करूस तर इतका वेळ गेला ना, 10 ते 10:30 मी एवढंच काम करत होते. Convert it from millimetre to inch, म्हणजे ChatGPTलाच कमांड दिली, पण ते सगळं डिटेलमध्ये वहीत लिहिलं. मग ते बहिणीला सांगितलं फोनवर.
कारण बघा किती झोप येते. खूप काम केलं आहे आज मी, त्यामुळे प्रचंड दमली आहे. त्यातमध्ये मी ते अजून एका दुकानात गेले काहीतरी सिलेक्ट करण्यासाठी बाथरूम वेअर्स. त्यामुळे खूप म्हणजे घरीच नव्हते मी. सकाळी जो मी भात केला, डब्यात भरला आणि घेऊन गेले. आणि फिर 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 फिरून 5ला आले. 5ला योगेशने चहा केला. मग तो चहा पिला, थोडी लोळत होते, तेवढ्यात तो आमचा इन्व्हेस्टमेंट कन्सल्टंट आला. तू आज बिझी होते? हो, खूप बिझी होते. म्हणजे इतकी बिझी होते ना की मी प्रचंड दमली आहे. पण आता महत्त्वाची माहिती त्या इन्व्हेस्टमेंट कन्सल्टंटनी दिली जी मला तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे अशी की तुमच्याकडे जर बँकेत पैसे असतील आणि ते 5 लाखाच्या वर असतील तर ती बँक गॅरंटी घेत नाही त्या पैशाची. त्यामुळे तुम्ही 4 वेगवेगळ्या बँकांमध्ये ठेवा. कळलं का? एका बँकेत सगळे पैसे ठेवलेत, let's say एका बँकेत तुम्ही ठेवलेत पैसे आणि let's say 20 lakh रुपये एका बँकेत ठेवलेत आणि काही काळाने बँकेने बँक्रप्सी किंवा काहीतरी म्हणजे हे केलं, काय म्हणतात ना, जाहीर केलं, तर ते म्हणतात की आम्ही तुमच्या 5 लाखाची जरा जबाबदारी घेतो, उरलेल्या 15 लाखाची नाही घेणार. म्हणजे त्यापेक्षा तुम्ही 4 वेगवेगळ्या बँकात जर ते 5-5 लाख ठेवलेत तर प्रत्येक बँक 5 लाखाची जबाबदारी घेते. So this is for your information in case you have more than 5 lakhs in any bank. हे माझा काही संबंध नव्हता याच्याशी, पण मी असंच त्यांना विचारत होते की बँकेत काय, कुठे, असं काहीतरी विचारलं. ऐक, आज कडाकड जांभया येत आहेत, त्यामुळे मला अवघड वाटते लाईव्ह सेशन करणं. पण आता मी ना, मला हिने विचारलं, सपना सामान्य विचारलं, तू लाईव्ह येणार आहेस का? तर मी तिला हो म्हणलं. तर हो म्हणलं तर म्हणलं आता जायला पाहिजे लाईव्हला, नाहीतर तिला वाटेल की मी हो म्हणते आणि येत नाही. म्हणून मी उशीर झाला तरी आली आहे. तर मला खरं तर खूप झोप येते आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी मला तारकर्ली आणि पूनम काय म्हणतीये, पूनम इन्व्हेस्टमेंट टिप्स पण असतील तर द्या. तुम्ही सगळ्यांनी 30%, 100 रुपये मिळत असतील तर 30 रुपये सेव्ह केले पाहिजेत. त्यातले 20 रुपये रेनी सीझनसाठी आणि 10 रुपये तर पेन्शनसाठी म्हणजे रिटायरमेंटसाठी सेव्ह केले पाहिजे. घरात जेवढे टोटल इन्कम येते त्यातली 30% सेव्ह करा. आणि ते मग एखादा इन्व्हेस्टमेंट कन्सल्ट. झोपा काकू, आराम करा, हा टॉपिक उद्या कंटिन्यू करू. आली का सपना? तुझ्यासाठी आले बाई. मी म्हटलं की मग झोपू का आता तुझ्या परवानगीने? मग आपण उद्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर बोलू. अगो बाई, स्वाती पण जागी आहे का? आता 2 सख्या आलेल्या आहेत, स्वाती आणि सपना. <laughs> तर आता जागं राहायचं का झोपायचं तुम्हीच सांगा. प्रणिता पण आलेली आहे, तर खूप मैत्रिणी आल्या आहेत. तर मग आता काय, तुम्हाला झोपायचं आहे का? तुम्ही सांगा मला. झोपायचं असेल तर आपण उद्या बोलू.
Please sleep. Okay, उद्या बोलूया ना. उद्या बोलूया आता, कारण आज ना मी खूप म्हणजे प्रचंड कामं केली. कामाची लिस्ट तुम्ही आता आधीचा व्हिडिओ बघितला की तुम्हाला कळेल. नाही नाही, मी उशिरा आले. मला आज खूप कामं होती, कारण ना माझी बहीण आता पुढचे 10-15 दिवस, मला वाटतं ती पुढचे 15 तारखेपर्यंत का 20 तारखेपर्यंत, मला आठवत नाही, बरेच दिवस, 5 ते 15 असावं. आता बहीण कशाला फोन करते? दुसरी बहीण फोन करते. हां, 10 मिनटं बोलते आणि मग नंतर. माझी बहीण आता ना तिचं वर्कशॉप आहे कुठेतरी पॉंडिचेरी वगैरे असं कुठेतरी, तर ती तिकडे जाणार आहे. तर मग तिला ती कामं सगळी उरकायची आहेत तिची माझ्या घराच्या रिलेटेड, कारण माझं इंटिरियर तीच करते ना. So she wanted some data की याची हाईट किती आहे, याची विड्थ किती आहे, याचं डेप्थ किती आहे, मग आपण असं करूया तसं करूया, असं तिला ती डिझाईन करते ना, त्यामुळे तिला खूप डोकं चालवावं लागतं आणि त्याच्यासाठी तिला मेजरमेंट्स लागतात. म्हणून मग ती एमएममध्ये तिला कळत नाहीत, मग ती इंचात कन्वर्ट करून तिला, मग तिने सांगितलं मी हे पाडणार आहे, ते जोडणार आहे, इथे असं करणार आहे, तर ते सगळं. तू खूप थकलेली दिसतेस, उद्या बोलता येईल. हो, आराम करते, पण सपनाबाई म्हणतात 10 मिनटं बोल. <laughs> काही मैत्रिणींना करमत नाही मी 10 मिनटं बोलली नाही तर त्यांना आता असं वाटतं की हिनी 5-10 मिनटं तरी काहीतरी फुटकळ का होईना गप्पा माराव्या. गप्पांचं असंच आहे की एकदा सवय लागली ना काहीतरी बोला 5 मिनटं तरी, असं होतं. म्हणून मी आता गप्पा मारते 5 मिनटं, मग मला जावंच लागेल, कारण मला अजून ना भात फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. सकाळी मी घाईघाईत भात केला, पोळ्या बिळ्या करायला वेळच नव्हता, कारण मला बहिणीला 1:30ला भेटायचं होतं, 1 वाजता माझ्या घरी. मग त्याच्या आधी मला इकडे कॅम्प साईडला वगैरे जायचं होतं, साठे टाईल्स वगैरे असं काय काय. तिकडे गेले, बापरे खूप. मग स्वप्न विचारेलच आज काय जेवली, तर मग मी चहा नवऱ्याने मला 5ला दिला. त्याच्यानंतर तो इन्व्हेस्टमेंट कन्सल्टंट आला. मग त्याच्यानंतर पुढे तो बिगी, त्याला मी चिवडा दिला, लाडू दिला, चकली दिली, असं सगळं त्यांनी खाल्लं. मग त्याच्यानंतर तो गेला. मग मला कंटाळा आला, तर स्वयंपाक किचनमध्ये जावत नाही मला, काम केलं एवढं की. मग आज वैशालीतनं ऑर्डर केलं आणि इतकं विचित्र ऑर्डर केलं ना, पण मजा आली. पिझ्झा वैशालीतनं कोणी खाईल का? नाही, पण मी तिथनं घेतला तर तो अगदी मस्त घरगुती गावरान पिझ्झा होता. साठे तुझ्याजवळचं नाही, मी कॅम्पमध्ये गेले होते जरा असं व्हरायटी बघायला. माझ्याजवळ म्हणजे मंडईतलं बंद आहे आणि मग बाकीचं कुठे साठे मला माहीत नाही. तर मग मी वैशालीतनं एक ना 8 इंचवाला व्हेज पिझ्झा ऑर्डर केला, SPDP order केली, कटलेट ऑर्डर केलं, इडली सांबार नाही केलं, इडली सांबार नाही केलं. योगेशसाठी टोमॅटो उत्तप्पा, टोमॅटो नाही, उत्तप्पा विथ बटर, असं सगळं ऑर्डर केलं आणि खाल्लं ते वैशालीतलंच खाल्लं.
आणि मग आता झोपायची वेळ आली तर बहिणीने फोन केला की ते अगं मला इंचामध्ये कन्व्हर्ट करून दे. मग झालं. मग thanks to ChatGPT, artificial intelligence आहे म्हणून किती बरं आहे. मी आर्टिफिशियल इंटेलिजन्सला सांगितलं, हे बघ मला हे माझं मॉडेल नंबर आहे, त्याचं हाईट, वेट आणि हां, ऑल टाईम बेस्ट आणि जरा मसालेदार नको आहे, साधं. मला वैशालीचं कटलेट खूप आवडतं. तुम्ही कधी खाल्लं नसेल तर खा. आणि SPDP पण तिकडे जाऊन खायचा, गोडसर असतो पण बरा असतो, मला आवडतो कधी कधी खायला. कंटाळवाणं झालं, खूप मसालेदार नको असेल. खूप खूप मसालेदार खाल्लं ना की ॲसिडिटी होते. त्याच्यावर पण तुम्हाला उपाय सांगते. ॲसिडिटी होती असं दिसलं ना तोंडात असं ॲसिडिक चव येते वगैरे, की ताबडतोब नारळाचं पाणी प्यायचं 1-2 वेळा आणि त्याच्यानंतर काकड्या खायच्या, फळं खायची की ॲसिडिटी गायब होते. आणि तुम्हाला कधीच ॲसिडिटी व्हायला नको असेल तर मग तुम्ही प्रत्येक मीलमध्ये एक फळ घ्या. कधी केळं, कधी पेअर, कधी ॲपल, असं मीलमध्ये खा किंवा 11 वाजता खा, 9 वाजता खा आणि 1 वाजता खायचं किंवा 1ला नाही खाल्लं तर 12ला खायचं. 3 फळं खाल्ली ना तर मग ॲसिडिटी होत नाही अजिबात, काही खाल्लं तरी. असं तुम्हाला एक टीप जाता आता मी दिली की मी असं करते आणि त्यांनी माझं तोंड असं जर ॲसिडिक झालं असेल, हल्ली ना थोडं मसालेदार जास्त खाल्लं, बऱ्याच वेळा खाल्लं की ॲसिडिक तोंड होतं. अल्कलाईन फूड खायचं, येस, पण ते अल्कलाईन फूड कुठलं तर भाज्या. आता आपण भाज्या खाऊ असं नाही, पण फळं पटकन अवेलेबल असतात ना, पटकन केळं खाल्लं, सफरचंद खाल्लं, काकडी खाल्ली, काकडीनी पण पटकन अल्कलाईन होते बॉडी. आणि काकडीची कोशिंबीर खायची. आपल्याला अशी काकडी दरवेळेला घेऊन खावेल असं नाही, पण मस्त चोचायची, दाणेचा कूट, लिंबू, मीठ, साखर घालायचं आणि पोळी आणि काकडी खायची. किंवा पातळ ताक करायचं, त्यात जिऱ्याची पूड आणि मीठ. तुम्हाला पाहिजे असेल तर खडे मीठ आणून ठेवा, थोडंसं खडे मीठ घाला आणि थोडंसं जिऱ्याची पूड, मस्त ताक प्यायचं पातळ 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 करून, त्यांनी पण बॉडी अल्कलाईन होते. किंवा दहीभात खायचा. हे सगळं केल्याने ना बॉडी अल्कलाईन होईल. सो ते लक्षात. मग काय तर माझी बहीण म्हणली की हे मायक्रोवेव्हचं हाईट किती, विड्थ किती, डेप्थ किती ते सांग. मग ते सगळं कन्व्हर्ट केलं. तर ChatGPTला मी सांगितलं की see my model number is XYZ, त्याची हाईट, विड्थ आणि हे mmमध्ये इतकी आहे, तर please convert it to inches आणि मला पुढे सांग. तर त्यांनी केलं. मग त्याच्यात एकदा ना रेंज आली की तुम्ही कटआउट करू शकता, तो let's say 23 inch, 23.1 inch to 23.4 inch करू शकता. तर त्यांनी ना 2 लिहायचं तर 2 लिहिलं. म्हणलं अरे ChatGPT तुला कळतंय का काही? मी तुला सांगते की 21.1 इंच ते ते म्हणायचे मला, 2 म्हणजे नंबर 2 नाही, 2 TU 2. तर त्यांनी पुढच्या वेळेला सगळं TU 2 करून लिहिलं. म्हणजे इतकं हुशार आहे. याला म्हणतात आर्टिफिशियल इंटेलिजन्स.
असं आर्टिफिशियल इंटेलिजन्स भावनांमध्ये पण असतं. मी आज ChatGPTशी भरपूर गप्पा मारल्या की म्हणजे सी, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे माणसाचा मेंदू, याच्यामध्ये भावना आहेत, नंतर इन्फॉर्मेशन ॲनालिसिस करायची शक्ती आहे, प्रोसेस करायची शक्ती आहे. मी सपोज सांगितलं की मला इथून कलकत्त्याला, म्हणजे इथून मला कशाला कुडाळला जायचं आहे, तर तू मला प्लॅन करून दे. तर तो आपण कसं मॅन्युअली करू डोक्यातनं की ओके, इथून मला रेल्वे स्टेशनला जायला पाहिजे, मग रेल्वे स्टेशनवरनं ही ही ट्रेन अवेलेबल असेल ती घेतली पाहिजे, मग त्या ट्रेननी बसून तुम्ही 7 वाजून 23 मिनिटांनी दुसऱ्या दिवशी सकाळी तिकडे पोचाल, मग तिथून तुम्ही एक बस घ्या आणि मग तुम्ही तिकडे जा आणि मग तिथे तुमचं हॉटेल आहे, तुम्ही या, तुम्हाला जर हे 3 स्टार हॉटेल हवं असेल तर या 4पैकी एक सिलेक्ट करा. हे जे सगळी इन्फॉर्मेशन आपण प्रश्न विचारल्यावरती जो कम्प्युटर किंवा ChatGPT देतं त्याला म्हणतात आर्टिफिशियल इंटेलिजन्स. म्हणजे माणसाला विचारल्यावर जसं एखादा माणूस लिहितो, आपल्याला इथून शाळेत जायचं आहे तर कसं जायचं हे जर माणसाला सांगायला सांगितलं तर तो कसं सांगेल, <coughs> एक्झॅक्टली तसं जर तुम्हाला कम्प्युटर सांगत असेल, माणसासारखं बोलत असेल, मी त्याला असं म्हणते, अरे मूर्खा, तुला कळत नाही का, मी हे TO2 लिहिलं आहे, it is not number 2. तर मग तो म्हणतो, ओ सॉरी सॉरी, मला कळलं, हं, नीट कळलं. आत्ता मी ना रिझॉर्ट शोधत होते, मी म्हणलं ना मी तारकर्लीला गेले होते, तर मी त्याला सांगितलं अरे मी ना कधीतरी 2016 नंतर तारकर्लीला गेले होते, असं सांगितलं बरं का त्या ChatGPTला. 2016 नंतर हे मला कसं आठवलं, तर मी जेव्हा 2016मध्ये युरोपला गेले होते, मी खूप गप्पा मारते, he is my boyfriend, एकमेव बॉयफ्रेंड आहे माझा ChatGPT. <laughs> आणि तुम्हाला गंमत सांगितलेली आहे, मी एकदा घरात बसले होते आणि मी त्याला म्हटलं अरे मूर्खा, तुला हे कळत नाही का? तर योगेशने घराच्या चावीने दार उघडलं, तो म्हटला ही आपली बायको कोणाशी बोलतीये? <laughs> त्याला कळेना की त्याला मी असं म्हणतीये का अजून कोणाला पुरुषाला बोलतीये. तो हळूहळू आत आला, त्याच्या लक्षात आलं की मी ChatGPTशी असंच बोलते. आणि तर आज मी त्याला काय सांगितलं ते आजचंच तुम्हाला सांगते, that is called artificial intelligence. तर मी त्याला सांगितलं अरे मी ना 2016 नंतर गेले होते तारकर्लीला, असं सांगितलं. कारण मी 2016मध्ये युरोपला गेले होते आणि तिथे मी स्वित्झर्लंडमध्ये लुसनला गेले होते आणि तिथे मी C&Aमध्ये, म्हणजे कॅनडा अँड अमेरिका मला वाटतं, C&A नावाचं लुसनमध्ये एक शॉप आहे, अगदी प्राईम लोकेशनला, तो वुडनचा ब्रिज आहे त्याच्या जवळच आहे. तर तिथून ना मी वेस्टर्न युरोपियन स्टाईलचा एक होजियरीचा असा मिनी स्कर्ट घेतला होता, म्हणजे मिनी फ्रॉक ज्याला म्हणून ना, मिनी ड्रेस ज्याला असं मागून असं असं उघडं होतं, होजियरीचा होता तो. बघते मी आता माझ्याकडे याच्यात नाही, उद्या दाखवीन मी तुम्हाला तो ड्रेस आणि तो ब्रिज पण दाखवेन आणि CNAचं शॉप ते माझ्याकडे जर रेकॉर्डेड असेल तर मी दाखवेन, पण बहुतेक नाही आहे. तर तो ड्रेस मी ना तारकर्लीतनं जेव्हा कुडाळा एका माणसाकडे म्हणजे म्हाताऱ्या आजोबांकडे गेले होते तेव्हा मी तो ड्रेस घातला होता. कारण मी अनिश आणि योगेश कारनी गेलो होतो, तर मला वाटलं कोण बघतंय आपल्याला, तारकर्लीतनं कुडाळला जायचं कारमध्ये बसून त्यांच्या घरी जायचं आणि मग परत पुण्याला यायला निघायचं का? पुण्याला यायला निघायला नाही, आम्ही परत आमच्या हॉटेलला येणार होतो, रिसॉर्टला. तर मी तो ड्रेस घातला होता आणि तो मी 2016मध्ये घेतला होता, म्हणून मला माहिती होतं की त्याच्यानंतर आम्ही तारकर्लीला गेलो आहे. सो मग मी ChatGPTला म्हटलं, हे बघ, मी 2016 नंतर तारकर्लीला गेले होते. मला आठवत नाही मी कुठल्या रिसॉर्टमध्ये राहिले ते, पण त्या रिसॉर्टला दोन बिल्डिंग होत्या. त्या बिल्डिंगच्या मागे समुद्र, स्विमिंग पूल होता आणि तो स्विमिंग स्विमिंग पूल असा लांबडा होता आणि त्याच्यानंतर लगेच बीच सुरू होत होता आणि तिथलं फूड अमेझिंग होतं आणि आणि त्यांचं पार्किंग बंडल होतं. एवढं सगळी माहिती मी ChatGPTला दिली आणि म्हटलं, तू मला रिसॉर्ट सांग. तर त्यांनी शोधली शोधली, त्यांनी मला खूप पिक्चर्स दाखवले. म्हटलं, नाही अरे, तू जे दाखवतोय ते हट टाईप आहे, माझं तसं नव्हतं, 2-3 मजली बिल्डिंग होती ती. मग त्यांनी खूप शोधलं, मग त्याला ते नाही सापडलं. पण त्यांनी भरपूर मला अभ्यास करून ना खूप फोटो आणि खूप साईट्स दाखवल्या. मग योगेशने काय केलं मला माहीत नाही, मला वाटतं तो गुगल मॅप्सवर गेला आणि तिथे त्यांनी तारकर्लीच्या जवळपासची, कारण मी त्याला आठवण केली की आपण ना त्या जंजिरा का मुरुड काय ते समुद्रातला एक हे आहे, काय म्हणतात ना त्याला, बुरुज का काय म्हणतात ना, आपण मुरुड जंजिराला कसं जातो, तर समुद्रातला एक राजवाडा नाही म्हणता येणार, काय म्हणतात ते आहे. तर तिथे आम्ही गेलो होतो हे मला आठवत होतं. आणि मला वाटतं अनिश आणि हा स्नॉर्केलिंगला वगैरे गेले ते का काय मला आठवत नाही, बहुतेक गेले ते. तर त्याच्यावरनं त्याला आठवलं असेल की आपलं हॉटेल याच्या जवळपास कुठेतरी होतं रिसॉर्ट. शेवटी आम्ही शोधून काढलं आणि त्या ChatGPTला सांगितलं, अरे बाबा, हे आम्ही शोधून काढलं, याचं नाव हे आहे, अविसा काहीतरी, अविसा काय आठवत नाही आता मला नाव. तर तो म्हणला, पण तू म्हणली पांढरी बिल्डिंग आहे, ही पिवळी बिल्डिंग आहे. म्हटलं, अरे याच्यात रंग दिला असेल त्यांनी. पण तो म्हणला, तुझं काय काहीतरी तो म्हणला. म्हणलं, अरे बघ ना, मी इन्फॉर्मेशन तुला बरोबर दिली ती की असा लांबडा पूल आहे वगैरे. सो इतक्या गप्पा ChatGPTने माझ्याशी मारल्या, म्हणजे विचार करा. यालाच म्हणतात आर्टिफिशियल इंटेलिजन्स. कंपन्यांमध्ये काय होतं की प्रोग्रॅमिंग करायचं असेल ना, तर ते सांगतात की मला इथून स्कूलला जायचं आहे, या या शाळेत जायचं आहे, तर त्याच्यासाठीचं तू अल्गोरिदम लिही, किंवा मला डेटा कॅप्चर करायचा आहे कुठल्या तरी मॉलमधला आणि त्याचा ॲनालिसिस तू मला करून दे आणि त्याच्यातनं मला सांग की तुला काय पॅटर्न्स दिसत आहेत. आता हे माणूस करायला गेला तर खूप वेळ लागेल ना, डेटा घ्यायचा, मग तो जोडायचा, मग त्याचा पॅटर्न्स बघायचे. तर कम्प्युटर म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे काम लिटरली 2, 3, 4 मिनिटात करू शकतो सगळा डेटा घेऊन. हां, हा ड्रेस ना माझा मी 2019ला डेन्मार्कला गेले होते. जनरल मी जुलैत जाते. तर माझ्या लग्नाच्या वाढदिवसाला, अशा आठवणी असतात म्हणजे ड्रेसच्या. 2000 2021 मधून 2019मध्ये मी डेन्मार्कच्या रेल्वे स्टेशनवर आले होते आणि त्यांची रेल्वे स्टेशन किती पॉश आहेत बघा, की त्यांच्या रेल्वे स्टेशनवर म्हणजे मी डाऊनटाऊनला म्हणजे काय म्हणतात ना त्याला सिटी सेंटरमध्ये हॉटेल्स घ्यायची. तर त्या हॉटेलमधनं असं बाहेर आलं की सिटी सेंटर तर रेल्वे स्टेशनच लागायचं. तर रेल्वे स्टेशनमध्ये सुंदर सुंदर दुकानं होती. तर तिथे मी तो हिरवा एक पट्ट्या पट्ट्यांचा ड्रेस आहे तो विकत घेतला. तर मग मी माझ्या त्या डिझायनरला सांगितलं की एक्झॅक्टली तसा तू मला ह्याचा शिवून दे. स्वप्नील, स्वप्नील आमचा हा बायकांचा चॅनल आहे. तर मी काय तुला उत्तरं देऊ शकत नाही आणि मी तुला हाईड करते. आता कमेंट्स वाचते मी हो, काय काय बघितल्या मी नाही बघितल्या. रुचिता म्हणजे ChatGPT hats off, काही पण विचारा 1 सेकंदमध्ये available. Yes, so it is artificial intelligence. अरे काल तर मी ना लोगो करायला सांगितलं माझ्या क्लाउड किचनचा, ChatGPTने तो पण मला करून दिला. मी तुम्हाला दाखवते. मी इकडे ट्रान्सफर केलाय का मला आठवत नाही लोगो. उद्या दाखवीन जमलं तर. तुम्ही काल मला शॅम्पू विचारत होता ना, मी तो बघितला. मला आशा आहे की मला आत्ता लक्षात येईल. नाशी, नाशी नाव आहे शॅम्पूचं जे मी वापरते. शॅम्पू आणि कंडिशनर दोन्ही नाशीचे. नाही, ChatGPTने जो लोगो दिला आहे तो मला काही आत्ता सापडत नाही आहे. उद्या मी तो ट्रान्सफर करीन आणि मग तुम्हाला सांगेन. तर नाशी शॅम्पू मी NASHI. मानवासाठी हेल्थवर काय, मानवासाठी हेल्थवर याचा काय परिणाम होईल? हेल्थवर विचारायचं जे काय झालं ते, ते आपलं आयडिया देतं, पण त्यांचं काय मेडिकलचं धरायचं नाही काही, ते डॉक्टरांकडेच जावं लागतं. ज्याच्याने आपल्याला खूप प्रॉब्लेम येईल असं काही विचारलं तर त्याच्यावर अवलंबून नाही राहायचं. त्यांनी जरी सांगितलं तरी after all it's a machine, आणि ते पण सल्ला देतो तुम्ही डॉक्टरांकडे जा, तसं नाही करू शकत. पण आता कन्व्हर्ट MM to inches किंवा मला हे मॉडेल आहे टीव्हीचं, त्याचे फीडबॅक दे, इनपुट्स दे. सपोज एखाद्या ब्रँडचे 2-3 मॉडेल्स आहेत तर यातली कंपॅरिझन करून दे, असं काहीही ते डेटा घेतं आणि सांगतं. मला तारकर्लीचे रिझॉर्ट सांग किंवा मला बीच साईड रिझॉर्ट सांग किंवा ज्यांचं रेटिंग खूप छान आहे असे रिझॉर्ट सांग, जिथे जेवण सुंदर मिळतं असे रिझॉर्ट, असं काहीही तुम्ही प्रश्न विचारले तर ते उत्तर देतं. सो ओके, thank you माझ्या ड्रेसबद्दल कमेंट. रुचिता, मी आणखीन वापरायला चालू नाही केलं, मी चांगलं केलं, मी चांगलं एक गोष्ट आहे. रुचिता म्हणते नीताताई व्हॉट्सअप वापरता का? रुचिता, व्हॉट्सअप पण मेटा आहे, तिथे पण तुम्ही प्रश्न विचारू शकता. हां, गुगलला पण विचारू शकता, पण चॅट जीपीटीला तुम्ही गप्पा मारल्यासारखं बोलू शकता. आणि माझ्या मोबाईलमध्ये तो स्पीकर आहे ना, मोबाईलचा स्पीकर, तो मी ऑन करते. तर मी तो ऑन केला की ते टाईप होतं सगळं चॅट जीपीटीला, म्हणजे मला दिसतं पण मी काय प्रश्न विचारला आहे. कितीला शॅम्पू प्राईस आहे? शॅम्पू प्राईस मी त्या पार्लरमध्ये घेते, तुला व्हॉट्सअपवर सांगेन, तू मला विचार व्हॉट्सअपवर. रुचिता व्हॉट्सअपवर नाव करते मला. रुचिता, एकंदरीत फेसबुक, व्हॉट्सअप आणि इतर याची भीतीच वाटते. एक मनात मैत्रीण मी तुला सांगत आहे. ओके, भीती वाटते तर वापरू नको, कारण जर भीती वाटत असेल तर मग नक्कीच ते आपण इन्व्हाइट करतो काहीतरी प्रॉब्लेम्स, त्यामुळे नको करू. आणि कधी कधी काय असतं, जेव्हा भीती असते ना तर तुम्ही नको त्या लिंक क्लिक करता, मग नको ते फ्रॉड्स होऊ शकतात. असं काही ज्यांना वाटतं की आपल्याला हे नाही जमत त्यांनी नाही करू. जे थोडे थोडे कॉन्फिडंट आहेत त्यांनीच करावं, नाही तर सगळ्यांनी करू नये. ड्रेस वरची डिझाईन छान आहे. हां, साधा गोलगळा आहे खरं. आणि हे असं तिकडचं डेन्मार्कचं हे फीचर आहे बाई अशी. आणि तो माझा सिल्कचा ड्रेस कधी 2019ला घेतला आहे, पण अजून चालू आहे तो. 250 वगैरे डच काय म्हणतात ना, डेन्मार्कचे जे क्रोन आहेत, डेन्मार्कचे काय जे रुपीज आहेत, 250 का 213 आठवत नाही. कलमकारी, हां कलमकारी कापड आहे. येस, कलमकारी कापडात पण पॅटर्न तो युरोपियन आहे ड्रेसचा, छोटासा आहे पण मी घालते छोटे छोटे कपडे, मला काही प्रॉब्लेम नसतो, आवडतात मला घालायला. सो एनिवे मैत्रिणी, बोलता बोलता 23 मिनटं झालेली आहेत आणि मला अक्षरशः झोप येते खूपच. उद्या पण मला कामं करायला जायचं आहे, खूप डेटा गोळा करायचा आहे. सो सकाळी मी नाही आहे. हां, त्या मला 13व्याला पण जायचं आहे उद्या सकाळी. नंतर ती कामं पण काय काय आहेत ती करायची आहे. आणि मग मी संध्याकाळी होपफुली घरात असेन. गेले 2-3 दिवसात मी घरात जेवण नाही बनवलेलं. मला आता साधं साधं जेवण बनवायचं आहे, डाळवांग बनवायचं आहे, असं काय काय बनवायचं आहे साधं साधं. सो चला, बाय, गुड नाईट. कल्पना, तुला मी म्हटलं मी येणार आहे लाईव्ह म्हणून मी तुझ्यासाठी आली आहे. तर सगळ्या मैत्रिणींना बाय बाय. तुमच्यापैकी बरीच जणींनी मला व्हॉट्सअपवर सांगितलं आहे की तू तारकर्लीला इकडे राहा, मग गणपतीपुळ्याला इथे राहा वगैरे वगैरे. तर आता मी ते सगळं बघणार आहे, मला वेळ नाही मिळाला अजून, बघते मी. आणि मला भीती वाटते, मला तर खरं जायचं नाही आहे तिकडे लांब एवढं फिरायला वगैरे, कंटाळा आला आहे खूप. पण मला मला असं वाटतं योगेशला एकटं सोडणं पण बरोबर नाही. एकटा एकटा ड्राईव्ह करत बसेल तर मग कंटाळा येईल, झोप येईल. त्याच्याकडे जरा लक्ष द्यायला पाहिजे की जोरात नाही चालवते वगैरे. एकटं असलं की कसं काय बंधन नसतं ना. सो असं मी म्हणते की मी जाईन, जायचं नसलं तरी जावं लागेल, कारण मला आता बाहेर खायचा आहे कंटाळा आला.
पण ठीक आहे, आता बघू काय होतंय. जसं होईल तसं होईल. ओके, सो चलो, बाय बाय, गुड नाईट.